नमस्कार. आज आपल्यासमोर आहे 9 जानेवारी 2026चा the economic times आणि यात अनेक वेगवेगळ्या बातम्या दिसतायत.
हो.
म्हणजे अमेरिकेने काहीतरी निर्णय घेतलाय, त्यामुळे आपला शेअर बाजार कोसळतोय, सरकार आत्मनिर्भर व्हायचं म्हणतंय.
आणि त्याचवेळी एक युरोपियन कंपनी भारतात अब्जावधी डॉलर्स गुंतवतीये.
बरोबर. या सगळ्या बातम्या वरवर पाहता सुट्या वाटतात, पण त्यांच्यात एक छुपा संघर्ष दडलाय असं मला वाटतं. तो संघर्ष आहे जगाशी जोडलेले राहण्याचा आणि त्याचवेळी स्वतःच्या पायावर उभं राहण्याचा. तर आज आपण या वर्तमानपत्राच्या आधारे याच मोठ्या संघर्षाची उकल करणार आहोत.
अगदी बरोबर बोललात. आजच्या बातम्या म्हणजे कसे आहे, एका मोठ्या बुद्धिबळाच्या पटावरच्या चालींसारख्या आहेत. अमेरिकेने उचललेलं एक पाऊल भारताला कसा शह देतं, मग भारत त्याला प्रत्युत्तर म्हणून आत्मनिर्भरतेचा हत्ती कसा पुढे करतो आणि या सगळ्या जागतिक गुंतवणूकदार रूपी वजीर भारतातल्या कोणत्या घरात शिरतोय, हे समजून घेणं खूप रंजक ठरणार आहे. चला तर मग या पटावरची पहिली आणि सर्वात मोठी चाल पाहूया.
आणि ती चाल अमेरिकेकडून आली आहे. बातमी आहे की राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांनी एका विधेयकाला पाठिंबा दिलाय. रशियन तेल विकत घेणाऱ्या देशांवर तब्बल 500% टॅरिफ लावण्याचा.
500%! हा आकडाच म्हणजे धक्कादायक आहे.
खूपच. आणि साहजिकच याचा भारतावर प्रचंड दबाव आलाय आणि शेअर बाजारात तर हाहाकार उडालाय. सेन्सेक्स निफ्टीमध्ये ऑगस्ट नंतरची ही सर्वात मोठी एक दिवसीय घसरण आहे.
हो, या विधेयकाचं नाव आहे Sanctioning Russia Act of 2025. आता वरकरणी हे रशियाला शिक्षा करण्यासाठी आहे असं दिसतं. पण सिनेटर लिन्से ग्रॅहॅम यांनी स्पष्टच म्हटलंय की खरा उद्देश चीन, भारत आणि ब्राझीलसारख्या देशांवर दबाव आणणं हा आहे. आणि गंमत म्हणजे भारतीय तेल उद्योगातील लोकांना काय वाटतंय की ही एक दबाव टाकण्याची युक्ती आहे.
दबाव टाकण्याची युक्ती म्हणजे?
म्हणजे हे निर्बंध प्रत्यक्ष लादण्यापेक्षा वाटाघाटीसाठी एक हत्यार म्हणून वापरले जातील, एक प्रकारची धमकी.
एक मिनिट, म्हणजे हे सगळं फक्त एक नाटक असू शकतं? मग जर ही फक्त एक धमकी असेल तर आपला शेअर बाजार इतका का घाबरला?
बरोबर.
सेन्सेक्स जवळपास 880 अंकांनी आणि निफ्टी 263 अंकांनी कोसळला. म्हणजे गुंतवणूकदारांनी जवळपास 3.5 लाख कोटी रुपये गमावलेत.
तुमचा प्रश्न अगदी योग्य आहे, कारण शेअर बाजार कधीच वर्तमान काळात जगत नाही. तो नेहमी भविष्यकाळात काय होऊ शकतं त्याचा वेध घेत असतो. जरी ही धमकी असली तरी ती एका मोठ्या अनिश्चिततेला जन्म देते.
बरोबर.
आणि गंमत म्हणजे याचा फटका फक्त तेल कंपन्यांना बसला नाही, टेक्स्टाईल, फार्मा, सी फूड यांसारख्या निर्यात केंद्रित कंपन्यांनाही बसला.
हो का?
हो, यावरून गुंतवणूकदारांची भीती दिसून येते.
त्यांना वाटतंय की आज रशियन तेलावर निर्बंध आले, उद्या कदाचित दुसऱ्या कोणत्यातरी भारतीय उत्पादनावर येतील.
म्हणजे ही एका मोठ्या वादळाची फक्त एक छोटीशी झुळूक आहे असं वाटतंय.
अगदी. ही केवळ एका बातमीची प्रतिक्रिया नाहीये, तर जागतिक व्यापारातील वाढत्या अनिश्चिततेची ही एक प्रकारे कबुली आहे.
आणि याच बातमीच्या जोडीला आणखी एक धक्कादायक बातमी आहे. अमेरिकेने भारताच्या पुढाकाराने सुरू झालेल्या आंतरराष्ट्रीय सौर आघाडीतून, म्हणजे ISAमधून आणि इतर 65 आंतरराष्ट्रीय संस्थांमधून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला आहे. आता यामागे काय राजकारण असेल?
या निर्णयाकडे दोन बाजूंनी पाहावं लागेल. पहिलं म्हणजे ISA हे भारतासाठी एक मोठं डिप्लोमॅटिक यश होतं, नाही का?
हो, नक्कीच.
2030 पर्यंत सौर ऊर्जेत 1 ट्रिलियन डॉलर्सची गुंतवणूक आकर्षित करण्याचं या आघाडीचं उद्दिष्ट आहे. आता अमेरिकेसारखा मोठा देश बाहेर पडल्यामुळे याच्या विश्वासार्हतेवर आणि निधी उभारणीवर नक्कीच परिणाम होईल.
खरंय. काँग्रेस पक्षाने यावर प्रतिक्रिया पण दिली आहे.
हो, त्यांनी म्हटल्याप्रमाणे भारत अमेरिका संबंध एका अस्थिर काळातून जात आहेत, हेच यातून स्पष्ट दिसतं.
तर मग या सगळ्या जागतिक अनिश्चिततेच्या पार्श्वभूमीवर देशात साहजिकच आपण आपलं बघावं असा सूर उमटणार.
बरोबर.
आणि मुख्य आर्थिक सल्लागार व्ही. अनंता नागेश्वरन यांचं वक्तव्य याच दिशेने संकेत देतंय. ते म्हणतात की आत्मनिर्भर भारतसाठी स्वदेशी हे एक धोरणात्मक साधन बनलं पाहिजे.
अगदी. पण त्यांच्या बोलण्यातला एक महत्वाचा फरक समजून घेतला पाहिजे. ते जुन्या काळातल्या संरक्षणवादी स्वदेशीबद्दल बोलत नाहीत, जिथे आयातीवर बंदी घातली जायची. ते एका नव्या आधुनिक स्वदेशीबद्दल बोलत आहेत आणि त्यांनी यासाठी तीन प्रमुख तत्वे सांगितली आहेत.
कोणती आहेत ती?
पहिलं, नियामक सुधारणांद्वारे देशातच एक स्वदेशी इकोसिस्टम तयार करणे, जिथे उद्योगधंदे वाढू शकतील. दुसरं, जागतिक दृष्टिकोन ठेवणे, म्हणजे केवळ देशांतर्गत बाजारपेठेवर अवलंबून न राहता जगासाठी उत्पादन करणे. आणि तिसरं, निर्यातीला जोरदार चालना देणे.
पण हे तर आपण अनेक वर्षांपासून ऐकत आलो आहोत. म्हणजे मेक इन इंडियासारख्या योजनांमधूनच हेच तर करण्याचा प्रयत्न झाला. मग यावेळी वेगळं काय आहे?
नाही, यात एक मुद्दा आहे.
नागेश्वरन यांनी वारसा नियामक ओझे आणि वसाहतवादी नोकरशाही यांसारखे खूप जड शब्द वापरले आहेत. याचा नेमका अर्थ काय?
हाच खरा कळीचा मुद्दा आहे. वारसा नियामक ओझे म्हणजे काय? तर जुने कालबाह्य झालेले कायदे आणि नियम जे आजही उद्योगांची मानगूट पकडून बसले आहेत. एखादा छोटा कारखाना सुरू करायचा असेल तर आजही 50 ठिकाणी परवानग्या घ्याव्या लागतात. आणि वसाहतवादी नोकरशाही म्हणजे ती मानसिकता, जिथे अधिकारी स्वतःला लोकांचे सेवक न समजता त्यांचे मालक समजतात आणि प्रत्येक गोष्टीत अडथळे निर्माण करतात. नागेश्वरन यांचं म्हणणं आहे की जोपर्यंत आपण हे मूलभूत अडथळे दूर करत नाही, तोपर्यंत खरी आत्मनिर्भरता शक्य नाही.
ही केवळ घोषणा नाही, तर त्यासाठी प्रशासकीय सुधारणांची गरज आहे.
आणि त्यांनी काही विशिष्ट क्षेत्रांवर भर दिला आहे का? म्हणजे कुठे सुरुवात करायला हवी असं त्यांचं म्हणणं आहे?
हो, त्यांनी पाच क्षेत्रांवर विशेष लक्ष केंद्रित करायला सांगितलं आहे. सेमीकंडक्टर, संरक्षण उत्पादन, बॅटरी सेल्स, औद्योगिक रसायने आणि मशीन टूल्स.
यातली काही क्षेत्र तर अगदी स्वाभाविक वाटतात. म्हणजे सेमीकंडक्टर आणि संरक्षण हे तर समजू शकतो.
हो, कारण ते सामरिकदृष्ट्या खूप महत्वाचे आहेत.
बरोबर. बॅटरी सेल्स इलेक्ट्रिक वाहनांसाठी गरजेच्या आहेत. पण मशीन टूल्स हे क्षेत्र निवडणं थोडं आश्चर्यकारक नाही का वाटत? हे तर खूप पारंपरिक क्षेत्र आहे.
नाही नाही, खरं तर हेच सर्वात महत्वाचं क्षेत्र आहे बरं का.
ते कसं?
याला असं समजा की जर तुम्हाला एक उत्तम जेवण बनवायचं असेल, तर तुम्हाला चांगल्या भांड्यांची गरज असते.
हो, बरोबर.
मशीन टूल्स म्हणजे उद्योगांसाठी ती भांडी आहेत. तुम्ही कार बनवा, मोबाईल बनवा किंवा अगदी लहान खेळा बनवा, त्यासाठी मशीन टूल्स लागतातच. जोपर्यंत आपण मशीन टूल्स बनवण्यात स्वावलंबी होत नाही, तोपर्यंत आपली उत्पादन क्षमता नेहमीच दुसऱ्या देशांवर अवलंबून राहील. त्यामुळे हे क्षेत्र निवडणं हे दूरदृष्टीचं लक्षण आहे.
वा, म्हणजे आत्मनिर्भरतेची ही संकल्पना वरवर दिसते त्यापेक्षा खूपच सखोल आहे. पण इथेच एक मोठी गंमत आहे. एकीकडे सरकार सेमीकंडक्टर आणि संरक्षण उत्पादनासारख्या क्षेत्रात स्वदेशीवर भर देत आहे, पण त्याचवेळी भारतीय तंत्रज्ञान कंपन्यांमध्ये परदेशी गुंतवणूकदारांचा रस किती आहे हे सीव्हीसी कॅपिटलच्या एका मोठ्या डीलवरून स्पष्ट होत आहे. European firm CVC Capital Partners हैदराबादच्या व्हॅल्यू लॅब्स या टेक्नॉलॉजी कंपनीतला मोठा हिस्सा विकत घेत आहे.
हो, आणि हा काही छोटा करार नाहीये. या करारामुळे व्हॅल्यू लॅबचं मूल्यांकन म्हणजे व्हॅल्युएशन सुमारे 1 ते 1.2 अब्ज डॉलर्सपर्यंत पोचू शकतं.
म्हणजे जवळपास 9,000 कोटी रुपये.
हो, तितकंच. विचार करा, हैदराबादमधली एक कंपनी आज इतकी मोठी झाली आहे. कंपनीचे संस्थापक अर्जुनराव दोनाकंटी हे स्वतःकडे 15-20% हिस्सा ठेवतील आणि सध्याचं व्यवस्थापनच कंपनी चालवत राहील.
पण मग हे आत्मनिर्भरतेच्या कल्पनेशी कसं जुळतं? म्हणजे परदेशी कंपनी पैसे लावते, यात आत्मनिर्भरता कुठे आली? हा तर एक विरोधाभास नाही का?
नाही, हा विरोधाभास नाहीये. इथेच नव्या स्वदेशीचं स्वरूप दिसतं. आत्मनिर्भरतेचा अर्थ परदेशी गुंतवणुकीला नकार देणे असा नाही. उलट परदेशी भांडवल आणि तंत्रज्ञानाचा वापर करून देशात जागतिक दर्जाच्या कंपन्या उभ्या करणे हे उद्दिष्ट आहे. सीव्हीसी पैसे लावत आहे, पण कंपनीचं नियंत्रण आणि व्यवस्थापन भारतीयांच्याच हातात राहणार आहे. यातून कंपनी मोठी होईल, रोजगार निर्माण होतील आणि भारताची तंत्रज्ञान क्षेत्रातील ताकद वाढेल.
म्हणजे आपण परदेशी पैशाचा वापर आपली क्षमता वाढवण्यासाठी करत आहोत.
अगदी बरोबर, त्यांच्यावर अवलंबून राहण्यासाठी नाही.
अच्छा, म्हणजे आत्मनिर्भरता म्हणजे जगापासून तुटणे नव्हे, तर जगाशी आपल्या अटींवर जोडले जाणे. आणि याच तंत्रज्ञान क्षेत्रात स्नोफ्लेकचे सीईओ रामास्वामी यांनी म्हटले की आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणजे एआयमुळे डेटा स्टॅक्समध्ये खूप मोठे बदल होत आहेत.
हे थोडं समजावून सांगाल का?
नक्कीच. याला असं समजा की आधी तुमचा डेटा म्हणजे एका मोठ्या लायब्ररीत ठेवलेली पुस्तकं होती.
ठीक आहे.
तुम्हाला हवं ते पुस्तक किंवा माहिती शोधायला खूप वेळ आणि मेहनत लागायची. पण AIमुळे आता प्रत्येक पुस्तकाला किंबहुना प्रत्येक पानाला एक हुशार लायब्रेरियन मिळालाय, जो तुम्हाला हवी असलेली माहिती क्षणार्धात शोधून देतो, तिचं विश्लेषण करतो आणि त्यातून नवे निष्कर्षही काढतो. त्यामुळे आता फक्त पुस्तकं म्हणजे डेटा जमवणं महत्वाचं नाहीये, तर त्या लायब्रेरियनला म्हणजे AIला योग्य प्रकारे वापरणं महत्वाचं झालंय. स्नोफ्लेकसारख्या कंपन्या तेच करण्याचा प्रयत्न करत आहेत.
आणि त्यांनी ऑब्झर्व नावाची कंपनी विकत घेतली, ती ह्याच संदर्भात आहे का?
अगदी. ऑब्झर्व कंपनीचा अधिग्रहण हे ऑब्झर्वेबिलिटीचं वाढतं महत्त्व दाखवतं.
म्हणजे आता फक्त डेटा साठवून उपयोग नाही, तर तो डेटा काय करतोय, कसा वागतोय यावर सतत लक्ष ठेवण्याची क्षमता महत्वाची झाली आहे.
बरोबर.
पण एकीकडे आपण इतक्या हायटेक गोष्टींबद्दल बोलत आहोत आणि दुसरीकडे मुंबईतली एक बातमी या सगळ्या चित्राला जमिनीवर आणते.
कोणती बातमी?
नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ आणि मेट्रोच्या ॲक्वा लाईनवर मोबाईल कनेक्टिव्हिटीची मोठी समस्या आहे. हे म्हणजे मोठमोठ्या गप्पा मारण्यासारखं आहे, पण घरात प्यायला पाणी नाही.
अगदी समर्पक उदाहरण दिलं. आणि यामागे कोणतं मोठं तांत्रिक कारण नाहीये, तर टेलिकॉम कंपन्या आणि पायाभूत सुविधा पुरवणाऱ्या कंपन्यांमधला शुद्ध आर्थिक वाद आहे.
अरे रे.
अदानी एअरपोर्ट्स आणि मुंबई मेट्रो रेल कॉर्पोरेशन त्यांच्या जागेत नेटवर्क उपकरणं बसवण्यासाठी जिओ, एअरटेलसारख्या कंपन्यांकडून जास्त भाडं मागत आहेत. टेलिकॉम कंपन्यांना ते मान्य नाही.
आणि या भांडणात प्रवाशांचे हाल होत आहेत.
हो, सामान्य प्रवाशांचे हाल होत आहेत. विमानतळावर निदान वायफायचा पर्याय आहे, पण मेट्रोच्या भूमिगत स्थानकांमध्ये तर अक्षरशः नेटवर्क ब्लॅकआउट असतो.
खरे.
यावरून दिसतं की मोठी धोरणं आखणं एक गोष्ट आहे आणि त्यांची जमिनीवर अंमलबजावणी करणं ही पूर्णपणे वेगळी गोष्ट आहे.
खरंच. आणि असे वाद आणि अंमलबजावणीतील त्रुटी अनेकदा राजकीय इच्छाशक्तीवर अवलंबून असतात. आणि राजकारणाचा विषय निघालाच आहे तर पश्चिम बंगाल निवडणुकीच्या काही महिन्याआधी अंमलबजावणी संचालनालयाने म्हणजे ईडीने आयपॅकच्या कार्यालयावर धाड टाकली आहे. या घटनेने राजकीय वातावरण तापलंय.
साहजिकच आहे, कारण आयपॅक ही प्रशांत किशोर यांची कंपनी आहे, जी तृणमूल काँग्रेससाठी निवडणूक रणनीती आखत होती. मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी थेट आरोप केला आहे की या धाडीतून तृणमूल काँग्रेसची रणनीती जाणून घेण्याचा आणि निवडणुकीत अडथळा आणण्याचा हा प्रयत्न आहे.
आणि हा राजकीय सूडभावनेतून केला गेला आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
हो, तर दुसरीकडे भाजपने म्हटलं आहे की ईडी ही एक स्वायत्त संस्था आहे आणि ती आपलं काम करत आहे, त्यात राजकारण आणू नये.
सत्य काहीही असो, निवडणुकीच्या तोंडावर अशा घटना घडल्या की त्याबद्दल संशय निर्माण होतोच.
नक्कीच. आणि राजकीय आरोप प्रत्यारोपांना ऊत येतो.
आणि या सगळ्या गोंधळात एक छोटी पण महत्त्वाची बातमी न्यायव्यवस्थेकडून आहे. सर्वोच्च न्यायालयाने न्यायमूर्ती वर्मा यांना एका संसदीय पॅनलला उत्तर देण्यास अधिक वेळ देण्यास नकार दिला आहे.
हो, या केसमध्ये जास्त माहिती बाहेर आलेली नाहीये, पण एक गोष्ट स्पष्ट होते की सुप्रीम कोर्ट वेळेच्या आणि प्रक्रियेच्या बाबतीत किती कडक आहे.
म्हणजे त्यांनी मुदतवाढ द्यायला सरळ नकार दिला?
हो, यातून न्यायप्रक्रियेत शिस्तीला आणि वेळेला किती महत्त्व दिले जाते हेच अधोरेखित होतं.
तर आजच्या या सगळ्या बातम्या एकत्र पाहिल्यावर एक चित्र स्पष्ट दिसते. आपण एका अशा विचित्र थिठ्यावर उभे आहोत जिथे एका बाजूला जागतिक व्यापाराचे नियम बदलत आहेत, दुसरीकडे आपण आत्मनिर्भर होण्याचा प्रयत्न करत आहोत आणि तिसरीकडे जागतिक भांडवल आपल्या देशात येण्यासाठी उत्सुक आहे. ह्या तिन्ही गोष्टींचा ताळमेळ बसवणं ही एक मोठी कसरत आहे.
अगदी बरोबर. आणि याच कसरतीतून आजचा आपला मूळ प्रश्न निर्माण होतो. भविष्यात भारतासारख्या देशासाठी आत्मनिर्भर होणे आणि त्याचवेळी जगाशी जोडलेले राहणे, या दोन्ही गोष्टींमध्ये संतुलन साधण्याचे सर्वात मोठे आव्हान काय असेल? कारण एका बाजूला आपण स्वदेशीवर भर देत आहोत, तर दुसऱ्या बाजूला जागतिक पुरवठा साखळी आणि गुंतवणुकीशिवाय प्रगती करणेही कठीण आहे.
बरोबर आहे.
मला वाटतं खरा डेफी ग्लोबल किंवा लोकल यापैकी एक निवडण्याचा नाहीये. खरा डेफी अशी व्यवस्था निर्माण करण्याचा आहे जी जागतिक संधींचा फायदा घेऊ शकेल, पण जागतिक धक्क्यांपासून स्वतःचा बचावही करू शकेल.
म्हणजे एक लवचिकता निर्माण करायला हवी.
बरोबर. ही लवचिकता कशी निर्माण करायची हाच भारतापुढचा खरा प्रश्न आहे.
तर आज आपण अमेरिकेच्या टॅरिफ धोरणाचा बाजारावरील परिणाम, आत्मनिर्भर भारताची नवी संकल्पना, कॉर्पोरेट क्षेत्रातील अब्जावधी डॉलर्सचे सौदे आणि तंत्रज्ञानातील AI क्रांती या सगळ्याचा सविस्तर आढावा घेतला.
आणि यातून हेच दिसून येतं की आजच्या वेगवान आणि अस्थिर जगात केवळ माहिती असून चालणार नाही, तर त्या माहितीच्या तुकड्यांना जोडून त्यामागचं मोठं चित्र समजून घेणं किती महत्त्वाचं आहे.
आजची ही सविस्तर चर्चा आवडली असेल तर आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.